इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे प्राण्यांचा जीवनक्रम. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न अ, जरा डोके चालवा. प्रश्न एक, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला वीस ते बावीस दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यांतून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? उत्तर नाही, कारण इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला कमी जास्त दिवस लागत असतात. प्रश्न दोन, गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? उत्तर, गवतात भिरभिरणारा चतुर या चार अवस्थांपैकी प्रौढ अवस्था आहे. प्रश्न क्रमांक तीन, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकारांची भोके पडलेली दिसतात, काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात, त्याचे कारण काय असेल? उत्तर, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांवर कीटकांचे सुरवंट असतात आणि ते सुरवंट पानांच्या कडा कुरतडतात, त्यामुळे वेगवेगळ्या आकाराची भोके पडलेली दिसतात. प्रश्न क्रमांक चार, पावट्याच्या किंवा मटारच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधी कधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, पावट्याच्या किंवा मटारच्या शेंगांमध्ये आढळणारे हिरवे सजीव हे कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी सुरवंट या अवस्थेतील असतात.
प्रश्न आ, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न क्रमांक एक, कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, अंड्यातील पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यांमधील पिल्ले हळूहळू वाढू लागतात. प्रश्न दोन, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, जेव्हा कोंबडी अंडी उबवत असते तेव्हा ती अंड्याच्या काळजीपोटी आक्रमक बनते. त्याच्याजवळ कोणी गेले तर ती अंगावर धावून जाते. प्रश्न तीन, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर, फुलपाखराच्या वाढीच्या अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. प्रश्न क्रमांक चार, कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? उत्तर, कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. ते नंतर प्रौढ अवस्थेतील फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. प्रश्न ई, चूक की बरोबर ते सांगा. यामध्ये तीन प्रश्न आहेत. यातील पहिला प्रश्न, शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. उत्तर आहे चूक. दोन, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. उत्तर बरोबर. प्रश्न तीन, अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. उत्तर आहे चूक. प्रश्न ई, गाळलेले शब्द भरा. यामध्ये दोन प्रश्न आहेत. यातील प्रश्न क्रमांक एक, फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. उत्तर अंडी. प्रश्न दोन, फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. उत्तर अळीला. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.